एकोणतीस तारखेला मराठी मुंबईत घुसणार आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा निर्धार मराठा आंदोलक झरांगींनी व्यक्त केला सगळे सोय्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय माघार नाही असंही त्यांनी म्हटलंय तर आंदोलन जालन्यात मुंबईत किंवा दिल्लीत कर कोण अडवत आहे असा टोला छगन भुजबळांनी लगावला आमच्या पोरांसाठी लढायचं फडणवीसांनी ठरवलंच नाही ना आमच्या आंदोलनात दंगल घडव घडवायचं षडयंत्र रचले देवेंद्र फडणवीसांनी अशी लोकात क्या चर्चा आहे अशी आम्हाला शंका येते आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेत की पोलिस बघून घेते आता आम्ही कोणच राहायला लागलो बघू आता आम्हाला कोण आढळतोय मराठ्यांना आरक्षण कसं येते आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसी तुलाच घेणार बघू कोण काय करतोय अरे काय कोण आढवत आहे तुला पाहिजे तिथे तिकडे जालना सराटे मध्ये मुंबईत कर दिल्लीत कर लोकशाही आहे कुठेही कर परंतु नेहमी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या